काय झालं? पप्पाने फोन नाही उचलला? पप्पाने फोन नाही उचलला का?
हॅलो समीक्षा.
उठून बोल.
ठेव.
तुझ्या संग बोलले नाही पप्पा? बोलले नाही पप्पा? बोलले का नाही? काय? समीक्षा, समीक्षा, ए समीक्षा, मोबाईल दे, दे, ठेवून दे मोबाईल. बास का बास देते का? मोबाईल दे, दे. बस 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 बस. अयो, ओय समीक्षा, पल्ली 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 पल्ली. उठा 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 उठा. बस बस बस. जुजू काय करायची ना? जुजू काय करायची? जुजू काय? बघ तू, बघ मोबाईल आणि बोलू नको माझ्या बरं. बास ना, किती वेळ झाला पाहिला? बास की मग. डोळे दुखतात तुझे, डोळे डोळे दुखतात. काय आहे? काय आहे ते? जे बाप्पा आहे ना? जे बाप्पा आहे का? हा, जे बाप्पा करा. नीट कर, नीट असं कर. जे दे.
दिलेर खान साहब के पास ले चलो.
जुजुगाई करायची, चला. हा, कशी करायची जुजुगाई?
कोल्हापूरचा पन्हाळा बघून घ्या साहेब.
कशी करायची? ए ठेव मोबाईल. काय झालं? काय झालं? किती मोबाईल बघायचा? अंगप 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 अ गप गप अंगप. बास पिलू, चल तुला खा खाऊ देते, खाऊ देते, खाऊ खाऊ.
अयो बास आता, बास रडायचं. चल चल आपण खाऊ खाऊ. गेला का रडू? रडू गेला का? गेला रडू गेला का? आ गेला? बघा मग मोबाईल बघा. गेला रडू? बघ गरम झाला मोबाईल, गरम झाला मोबाईल. दे दे ना ग, दे ना ग. तुला बघायची? नको बघू. आ चल चल तुला कडंग कलिंगड येते खायला, कलिंगड. तुझं आहे वे, तुझं आहे, तुझं आहे फोन, तुझं आहे. दे दे ना, दे ना, दे ना. हम्म? तुझं तुझं आहे, तुझं आहे. ती
हेलो मम्मी, ससुराल में मुझे पहले दिन रसोई में हलवा बनाने को बोला. मुझे तो नहीं आता बनाना. आपने तो मुझे
काय झालं बाबू रडायला? आ काय झालं आता? आई आई कुठे? आई नाहीये. हो चल उठ, चल आईकडे सोडते तुला. चल चल आईकडे सोडते, चल उठ लवकर, उठ, आईकडे सोडते, चल चल आईकडे सोडते, चल. काय? चल चल तुला आईकडे सोडते, चल चल उठ उठ पटकन. अगं उठ. कशी रडतोय, कसं रडतोय? मी चालले, बाय. <laughs> उठ उठ. आई पडली पडली पडली.
कशी रडते तू? तुझा सगळा मेकअप खराब झाला.